लका तू इकडं रुसून बसली वे. काय लका गाव पालतं घातलेला का मी? आणि काय रे रुसायचं असतं सारखं? हा लका काय म्हणलं मी? फक्त भाजी खारट झाली एवढंच म्हणलं ना? हा लगे रुसली वे. लका काल गपचूप आळणी खाल्ली की, काय म्हणलं नाही तरी बी रुसली, आणि आज म्हणलं तरी बी रुसली. आला का करायचं कसं माणसानी? काय त्याच्या आईला अवघडच झालेला का तुमचं एक. हे असं कुठं असतोय तवा? आला का नवऱ्याच्या पाया पडलं म्हणजे शंभर देवाच्या पाया पडल्या का ते? एवढं विकळा नव्हे जरा तरीला काय इज्जत करा नवऱ्याची. काय त्याच्या आईला, अरे बावीस हजार माणसात लग्न करून आणलंय तुला, असं रुसायला आणलंय वे? हा ताशा खुळखुळा वाजून आणलंय की का? काय त्याच्या आईला तरी बी का तुझं तसंच. आता चल दे सोडून रुसवा बिसवा, फुगायचं बंद कर जरा. काय त्याच्या आईला अवघड झालंय सगळं. आता अंगावची ती वे डायरेक्ट. अरे लका, अरे दे सोडून बाय, म्हणलो असेल भावनेच्या भरात. हा काय एवढं मनाव घ्यायचंय? चल लाईट बीट घालून झोपू. लका असं रुसलं तर कवा का पोरं व्हायची आपल्याला? चल दे सोडून.